हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न आहे उत्तर प्रदेश सरकारने कोणत्या महिला क्रिकेटपटूची उत्तर प्रदेश पोलिसात डी डी एस पी पदावर नियुक्ती केलेली आहे? चार ऑप्शन दिलेले आहेत. उत्तर आहे उत्तर प्रदेश सरकारने दीप्ती शर्मा या महिला क्रिकेटपटूची उत्तर प्रदेश पोलिसात डी एस पी या पदावर नियुक्ती केलेली आहे. उत्तर आहे दीप्ती शर्मा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये सर्वात जलद त्रिशतक करणारा फलंदाज कोण बनला आहे? तर चार ऑप्शन दिलेले आहेत. उत्तर आहे प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये सर्वात जलद त्रिशतक करणारा फलंदाज तन्मय अग्रवाल हा बनलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने रस्ता सुरक्षा दल सुरू केले आहे? तर उत्तर आहे पंजाब. तर पंजाब राज्य सरकारने रस्ता सुरक्षा दल सुरू केले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय लष्कर कोणत्या देशासोबत सदा तानसिक हा संयुक्त लष्करी सराव आयोजित करत आहे? उत्तर आहे सौदी अरेबिया. सौदी अरेबिया. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहूया. आशियान गटाचे यावर्षीचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? तर उत्तर आहे आशियान गटाचे यावर्षीचे अध्यक्षपद हे लाओस या देशाकडे आहे. तर उत्तर आहे लाओस. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कर्नाटक सरकारचा कवी सिद्धलिंगय्या या नावाने देण्यात येणारा पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर उत्तर आहे तर उत्तर आहे कर्नाटक सरकारचा कवी सिद्धलिंग सिद्धलिंगय्या यांच्या नावाने देण्यात येणारा पुरस्कार उत्तम कांबळे यांना जाहीर झालेला आहे. उत्तर आहे उत्तम कांबळे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य हे महाराष्ट्र आहे. उत्तर आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय बॉक्सर मनदीप जांगरा याने कोणत्या देशातील बॉक्सिंग स्पर्धेत विजेतेपद पटकावलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अमेरिका. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मिलन दोन हजार चोवीस हा नौसेनेचा युद्ध अभ्यास भारतात कोठे होणार आहे? तर उत्तर आहे विशाखापट्टणम येथे होणार आहे. तर कालावधी असणार आहे एकोणीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, फेब्रुवारी महिन्यात इस्रोद्वारे प्रक्षेपित करण्यात येणारा इनसॅट थ्री डी हा उपग्रह कशाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे हवामानाशी. इनसॅट थ्री डी हा उपग्रह हवामानाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सांभर महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात करण्यात कोणत्या राज्यात करण्यात आले? तर उत्तर आहे राजस्थान. तर सांभर महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन राजस्थान या राजस्थान राज्याने आयोजित केले आहे. राजस्थान राज्यात आयोजित करण्यात आले आहे. उत्तर आहे राजस्थान. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच स्थापनेचे कोणते महोत्सवी वर्ष साजरे केले? उत्तर आहे तर उत्तर आहे अमृत महोत्सवी वर्ष साजरे केले. तर भारतीय सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच अमृत महोत्सवी वर्ष साजरे केले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे नवीन सं संकेतस्थळ इंग्लिश व कोणत्या भाषेत असणार आहे? तर उत्तर आहे हिंदी. तर भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे नवीन संकेत संकेतस्थळ इंग्लिश व हिंदी या दोन भाषेमध्ये असणार आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणता स्टार्टअप हा देशातील पहिला युनिकॉर्न स्टार्टअप ठरला आहे? तर उत्तर आहे कृत्रिम. तर कृत्रिम स्टार्टअप हा देशातील पहिला युनिकॉर्न स्टार्टअप ठरला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशातील पहिला युनिकॉर्न कृत्रिम या स्टार्टअपचा संस्थापक कोण आहे? उत्तर आहे भावेश अगरवाल याने देशातील पहिला युनिकॉर्न कृत्रिम या स्टार्टअपची निर्मिती केलेली आहे. उत्तर आहे भावेश अग्रवाल. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, रामकृष्ण नाईक यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या चळवळीशी संबंधित होते? तर रामकृष्ण नाईक नायक हे हे नाट्य चळवळीशी संबंधित होते. उत्तर आहे नाट्य. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, रामकृष्ण नायक यांचे नुकतेच निधन झाले, त्यांनी कोणत्या नाट नाटकांची निर्मिती केली? तर उत्तर आहे वरील सर्व, म्हणजेच रायगडाला जेव्हा जाग येते, संध्या छाया आणि नटसम्राट या नाटकांची निर्मिती रामकृष्ण नाईक नायक यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, दोन हजार तेवीस या वर्षीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? उत्तर आहे अशोक सराफ यांना. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणाच्या अध्यक्षतेखाली समितीने ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांची दोन हजार तेवीसच्या महाराष्ट्र भूषण पुरस्कारासाठी निवड केली? तर उत्तर आहे एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली अभिनेते ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांची दोन हजार तेवीसच्या महाराष्ट्र भूषण पुरस्कारासाठी निवड केली. तर उत्तर आहे एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्राचा सर्वोच्च पुरस्कार महाराष्ट्र भूषण जाहीर झालेले अशोक सराफ हे कोणत्या कार्यक्षेत्रात कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहे? तर अशोक सराफ हे अभिनय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जगातील सर्वात भ्रष्टाचार कोणत्या देशात आहे? तर उत्तर आहे जगातील सर्वाधिक भ्रष्टाचार सोमालिया या देशामध्ये आहे. उत्तर आहे सोमालिया.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जगात सर्वात कमी भ्रष्टाचार करणाऱ्या देशांमध्ये कोणता देश प्रथम स्थानावर आहे? तर जगात सर्वाधिक कमी भ्रष्टाचार करणाऱ्या देशामध्ये डेन्मार्क हा देश प्रथम स्थानावर आहे. उत्तर आहे डेन्मार्क. पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय क्रिकेट महिला खेळाडू दीप्ती शर्मा हिची कोणत्या राज्याच्या पोलीस दलात डी एस पी पदावर निवड झालेली आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच ट्रायच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे अनिल कुमार लाहोटी यांची. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण ट्रायच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेले अनिल कुमारला अनिल कुमार लाहोटी हे कोणत्या भारतीय बोर्डाचे माजी अध्यक्ष आहे? तर अनिल कुमार लाहोटी हे रेल्वे भा भारतीय रेल्वे बोर्डाचे माजी अध्यक्ष आहे. तर उत्तर आहे रेल्वे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सतनाम सिंग सिद्धू यांची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेवर नामनिर्देशित सदस्य म्हणून निवड केली आहे. ते कोणत्या विद्यापीठाचे कुलगुरू आहेत? तर सतनाम सिंग सिद्धू हे चंदीगड विद्यापीठाचे कुलगुरू आहे. तर उत्तर आहे चंदीगड. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, राज्यसभेवर नामनिर्देशित सदस्य म्हणून निवड झालेले सतनाम सिंग सिद्धू यांचे पंजाब राज्यातील कोणत्या क्षेत्रात योगदान आहे? तर सतनाम सिंग सिद्धू यांचे सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रामध्ये योगदान आहे. उत्तर आहे सामाजिक व शैक्षणिक. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या देशामध्ये कामाचा चार दिवसांचा आठवडा जाहीर केला आहे? तर उत्तर आहे जर्मन देशामध्ये जर्मनी देशामध्ये चार दिवसांचा कामाचा चार दिवसांचा आठवडा जाहीर केलेला आहे. उत्तर आहे जर्मनी. पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न आहे, इलॉन मस्क यांच्या कोणत्या स्टार्टअप कंपनीने मेन मानवी मेंदूत चिपचे प्रत्यारोपण केले आहे? ही जगातील पहिलीच घटना आहे. तर उत्तर आहे न्यूरॉलिंक. तर इलॉन मस्क यांच्या न्यूरॉलिंक स्टार्टअप कंपनीने मानवी मेंदूत चिपचे प्रत्यारोपण केले आहे. ही जगातील पहिलीच घटना आहे. तर उत्तर आहे, त्या कंपनीचं नाव आहे न्यूरॉलिंक. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamsच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबू इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.